माननीय सदस्य सुश्री जी धन्यवाद स्पीकर मॅडम मी आपल्या मतदारसंघ कोणता माझ्या मतदारसंघात गेले काही वर्षापासून समांतर जन काम प्रलंबित आहे सोलापूर शहराला अजूनही पाच सहा दिवसातून एकदा पाणी मिळतं आणि म्हणून हे काम आमचे नितीन जी असतील मुख्यमंत्री असतील दोघ एकमेकांचे चांगले मित्र आहेत दोघांनी बसून का तिकडे भूसंपादनचे खूप विषय आहेत शेतकऱ्यांना कॉम्पन्सेशन मिळत नाही आहे म्हणून ह्या समांतर जलवाहिनीचं काम अजूनही रखडलं आहे जी एन टी पी सीनी आम्हाला काही वर्षापूर्वी दिलेली पण ते काम रखडलं असल्यामुळे अजूनही सोलापूर शहराला पाणी असूनसुद्धा उजनी डॅम भरला असूनसुद्धा पाच सहा दिवसातून एकदा पाणी मिळतं आणि म्हणून लवकरात लवकर स्टेट गव्हर्नमेंट आणि एन एच मिनिस्टरनी एकत्र बसून हा तोडगा काढून हा समांतर जलवाहिनीचं काम जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा मोठे मोठे प्रॉमिसेस केले जातात पण अजूनही ते मोथे -मोथे काम झालं नाही आमच्या लोकांना वंचित राहायला लागतं तसंच सोलापूर शहराच्या आजूबाजूला जी गावं आहेत बीबीदार फळ अकोलेकाठी सावळेश्वर कारंबा इथे दूषित पाणी एका तलावात सोडलं जातं एमआयडीसी चिंचोळीकडून आणि म्हणून त्या गावाला बोर जरी मारला तरी त्याच्यातून दूषित पाणी येतं ते पिकं उगवू शकत नाही सगळ्या जमिनी खराब झाल्यात ह्याच्यात पण लवकर लवकर सेंट्रल गव्हर्नमेंटने तोडगा काढायला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा तिथे पंतप्रधान येतात तेव्हा टेक्स्टाईल पार्कची आम्ही मागणी केली आहे एवढ्या वर्षापासून अजूनही सोलापूरला कोणत्याही प्रकारचं टेक्स्टाईल पार्क मिळालं नाहीये त्यासाठी मी आज इथे उभी आहे धन्यवाद स्पीकमॅम